और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
पंचवीस डोंबिवली पश्चिमेतील मोठा गाव रेतीबंदर रोड परिसरात आज सकाळी एक भयंकर आणि अंगावर शहारे आणणारी घटना घडली आहे. बीबीबाई निवास परिसरात राहणाऱ्या नागरिकांच्या समोरच कुत्र्यांच्या टोळीने एका लहान मुलावर अचानक झडप घालून त्याला फरफटत नेलं. या हल्ल्यात त्या मुलाला दोन ते तीन ठिकाणी गंभीर चावे बसले असून तो जखमी झालाय. ही संपूर्ण घटना घराबाहेर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून नागरिकांनी संबंधित फुटेज महापालिकेला दिलाय. परिसरात दिवसेंदिवस कुत्र्यांची संख्या वाढत असून त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन पालिका प्रशासनाने तातडीने डॉग व्हॅन पाठवून या कुत्र्यांना पकडावे अशी जोरदार मागणी स्थानिक रहिवाशांनी केली आहे. भविष्यात अशा घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी योग्य उपाययोजना करणं आवश्यक आहे. रोशनी खोत, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.